हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे खरड्यापासून पालकपुरी झटपट. मग प्रथम मी पहिला तवा ठेवलेला आहे गॅसवर, मिरच्या घेतलेल्या आहे, मिरच्याचं दांडं घेऊन आणि तव्यात चांगलं भाजून घेत आहे. कलर चांगला यूजपर्यंत, तांबूस कलर यूजपर्यंत जरा तेल घालून चांगलं भाजून घ्यायचं. लसूणचा एक गड्डा, मिरच्या आणि कोथिंबीर घेऊन आणि थोडं मीठ घालून मिक्सरला लावून घ्या आणि बारीक करून घ्या. चला तर मग झालं माझा खरडा बनवून. आणि आता पालक घेत आहे मी. पालकला दांडं काढून स्वच्छ, आता स्वच्छ पाण्याने त्याला धुवून घेत आहे, हे बघा. आणि ह्याला पण आता मी मिक्सरला लावून घेते. आवश्यकता लागले तर पाणी घाला किंवा घालू नका, पाणी पालकला सुटतंच. चला तर मग आता पीठ मी 3 नमुन्याचं घेतलेलं आहे. 3 म्हणजे ज्वारी, तांदळाचं, बेसन आणि गव्हाचं. हे सगळं एकत्र मिक्स करून गव्हाचं जरा जास्त घेतलं आणि थोडं खरडा तयार झालेला खरडा पण मी या पिठात घालून घेत आहे. आणि ओवा घातलं आहे, 1 चमचा तुम्ही घालू शकताय. मीठ चवीनुसार, हळद, जिरे. आणि हे बघा पालक मिक्सरला लावून बारीक झालेला आहे बघा, ग्रीन कलर. खरडा पण घातलेला आहे मी ना. आता ह्याला एक जीव चांगलं मळून घ्या. गव्हाचं पीठ जरा जास्त घ्यायचं आणि बाकीचं थोडं 2-2 चमचे घालून घ्यायचं. चला तर मग आता माझं मळून झालेलं आहे माझं. हे बघा छानपैकी गव्हाचं पीठ जास्त घेतलं होतं मी ना. आणि हे बघा आता गोळे करून आणि लाटायला घेतलेला आहे बघा मम्मी आमची, आणि मी पण सपोर्ट करायला लागलो आमच्या आईला. आणि मागं पुढं जरा गोळ्यांना तेल लावून बिगर पिठाचं तुम्ही आरामपैकी लाटू शकताय, काही अवघड नाही आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आणि पालकपुरी खरडापासून मी तयार करत आहे झटपट. आपण घरात भाकरीसोबत खरडा बनवतच असतोय, तेच झटपट तयार करून तुम्ही पालकपुरी कधी पण एनी टाईम करू शकताय. चला तर मग माझं लाटून निम्मं लाटून झालेलं आहे. आता मी गॅसवर तेल गरम केलेलं आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. आणि एक लाटलेलं पुरी आहे ते आता त्याच्यात मी घालून घेत आहे. हे बघा आता खालीवर चांगलं परतून घ्या. खालीवर चांगलं परतून घेतल्यानंतर हे बघा कलर छान आलेला आहे. तांबूस कलर आल्यानंतरच काढायचं आणि खूप छान लागते. टिफिनला मुलांना तुम्ही डब्यात घालून देऊ शकता. पौष्टिक पालकपुरी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि कसं वाटलं माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की कळवा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा पालकपुरी तुम्हाला कशी वाटली. अगदी माझे साधे सोपे व्हिडिओ असतात आणि खूप मी कमी मसाल्यामधलं सगळं साहित्य बनवत असतोय रेसिपी. आणि बघा कसं टुंब फुगलेलं आहे पालकपुरी माझे.
अगदी टेस्टी. चला तर मग तुम्ही आठवड्यातनं 1-2 वेळा तर तुम्ही नक्की बनवून खात जावा. पौष्टिक आहे, मुलांना पण देत जावा आणि छान लागतं हे. गव्हाचं पीठ मी जास्त घेतलेलं आहे आणि ज्वारी आणि चणा आणि तांदळाचं पीठ हे थोडं थोडं घेतलेलं आहे, एक एक चमचा. चला तर मग तयार झालेलं आहे माझं. आणि बघा नाश्ता सकाळचा रेडी झालेला आहे. पालकपुरी, एक केळ पण ठेवलेला आहे दहीसोबत. आता मी पालकपुरी खाणार आहे. कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. अगदी साधं सोपं व्हिडिओ आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. बाय.